नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. पाण्याचा प्रश्न दर उन्हाळ्यात पेटत असतो, परंतु बाराही महिने पाण्याचा प्रश्न कुठे कुठे पेटलेला असतो आणि maharashtra काही त्याला अपवाद नाही. म्हणजे छत्रपती संभाजीनगर असो, Beed असो किंवा कुठल्याही अगदी पश्चिम maharashtra महाराष्ट्रामधले काही तालुके असो, सगळीकडे हीच अवस्था आहे.
आवाज का क्लिअर येतोय बघ.
आता बीडच्या पाणी प्रश्नाविषयी आपल्याला बोलायचं आहे आणि ऐन उन्हाळ्यामध्ये दिवाळीमध्ये ज्याप्रमाणे अभ्यंग स्नान केलं जातं, घातलं जातं, त्याप्रमाणे अभ्यंग स्नान सामाजिक कार्यकर्त्यांनी घातलेलं आहे.
त्यांचा आवाज क्लिअर.
ते एका व्यक्तीला, त्या व्यक्तीचं नाव आहे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार, जे बीडचे पालकमंत्री देखील
बीडकरांना पाणी द्या, पाणी द्या. पालकमंत्री अजितदादा बीडकरांना पाणी द्या, पाणी द्या. पालकमंत्री अजितदादा बीडकरांना पाणी द्या, पाणी द्या. पालक द्या, पाणी द्या. पालकमंत्री अजितदादा बीडकरांना पाणी द्या, पाणी द्या. पालकमंत्री अजितदादा बीडकरांना पाणी द्या, पाणी द्या. पालकमंत्री अजितदादा बीडकरांना.
आहेत. आता बालाजी मारगुडे हे आपल्या सोबत आहेत आणि ॲडो डॉक्टर गणेश ढवळे हे आपल्या सोबत आहेत. बालाजी मारगुडे हे पत्रकार म्हणून वारंवार या पाणी प्रश्नावर आवाज उठवत आलेला आहे. नगर परिषदेचा कारभार असो, आमदारांचं वागणं असो, खासदारांची भूमिका असो, केंद्र सरकार राज्य सरकारच्या जलजीवन सारख्या योजना असो, पत्रकार म्हणून त्यांनी सातत्याने या प्रश्नी आवाज उठवलेला आहे. आणि अभ्यंग स्नान जे मी म्हटलं ते डॉक्टर गणेश ढवळे, लिंबा गणेशकर यांनी अजित पवारांना काल घातलेलं आहे आणि त्या संबंधी आपण चर्चा करणार आहोत. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. तर मी पहिल्यांदा जाणार आहे बालाजी मारगुडे यांच्याकडे की काय नेमकं Beed जिल्ह्यातलं जे पाणी प्रश्न आहे, म्हणजे शहरातला पाणी प्रश्न आणि एकूण जिल्ह्यातला, त्या संबंधी एक पत्रकार म्हणून तुम्ही कसं बघता या प्रश्नाकडे?
नमस्कार सर. अ, Beed जिल्ह्यातला पाणी प्रश्न इतका गंभीर बनलाय, इतका गंभीर बनलाय की सकाळी उठल्यानंतर जर वाटलं आता आता आपल्याला गुळणा करायचा आहे, दात घासायचे, तर त्याला सुद्धा पाणी नाही. इतकी भीषण परिस्थिती Beed जिल्ह्यामध्ये, Beed शहरामध्ये आहे. गेल्या पंचवीस ते पस्तीस दिवसातून एकदा पाणी येतं Beed शहरात.
म्हणजे बघा तुम्ही, पाणीपट्टी आकारायला नगरपालिका दर महिन्याला पाणीपट्टी आकारते आणि पाणी देताना नळाला मात्र कधी देते तर महिन्यातून एकदा, नाही तर फार फार तर सव्वा महिन्यातून एकदा, म्हणजे वर्षभरातून दहा वेळेस नळाला पाणी येतं. आणि मग त्याचा परिणाम काय होतोय, Beed शहरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. आता तुम्ही जर बघितलं तर Beed शहराची लोकसंख्या आता जवळपास तीन लाखाच्या आसपास आहे आणि सध्याची जी पाणी पुरवठा कार्यान्वित आहे ती एक लाख लोकांना समोर ठेवून आखण्यात आलेली होती एकोणीसशे मला वाटतं दोन हजारला, दोन हजार समथिंग काहीतरी आहे. तर त्यावेळेस ते त्यावेळेची लोकसंख्या धरून ही पाणी पुरवठा अस्तित्वात आलेली होती. पण आता शहराचा मोठ्या प्रमाणावर विकास झाला, तिप्पट लोकसंख्या वाढली आहे. दोन हजार अकरा मध्ये मला वाटतं इथं अमृत अटल योजनेचे काम चालू झालं होतं दोन हजार अकरा मध्ये, म्हणजे आज दोन हजार पंचवीस लागलाय. गेल्या पंधरा वर्षातही ही योजना पूर्णत्वास गेली नाही. Beed शहरात या अमृत अटल योजनेचे जवळपास पाच जलकुंभ नुसते उभे आहेत, पण त्यामध्ये पाणी नाही. त्याचं कारण काय? नगरपालिकेकडे ती यंत्रणा नाही. त्या जीवन प्राधिकरणाकडे ती पाणी पुरवठा योजना दिली होती, ती त्यांनी हँड ओव्हर नगरपालिकेला केली नाही. काम अपूर्ण आहे. कोणती पाईपलाईन कुठे टाकली, कुठून त्याचं इनपुट आणि कुठून आउटपुट आहे, हे जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आता माहित नाही. म्हणजे इतकी बिकट अवस्था त्या पाईपलाईनची झालेली आहे. तर ही मला वाटत नाही की ही योजना पण पूर्णत्वास जाईल. शहरात तुम्ही जर ठिकठिकाणी वॉल्व आहेत, त्या वॉलवर जर बघितलं तर रांगाच्या रांगा लागल्यात पाणी भरायला लोकांच्या. लोकांना दोन हजार तीन हजार रुपयाला आठवड्याला एक टँकर विकत घ्यावं लागतंय. म्हणजे लोकांना हा खर्च सुद्धा परवडना झालाय सर. आता भीषण अवस्था आहे Beedची.
हा, आता ते गणेश ढवळे जे डॉक्टर, ते तांत्रिक कारणामुळे ते आपल्या सोबत नाही आहेत आता बालाजी. तर तुम्ही आता हे गणेश ढवळे यांचं जे काही सामाजिक कार्यकर्ता म्हणून जे काही आंदोलन दर सोमवारी ते करतात, तर त्या गणेश ढवळे एक सामाजिक कार्यकर्ते आणि एकूण त्यांचं जे काही ते ज्या पद्धतीने आवाज उठवतात तर त्याची कितपत दखल घेतली जाते आणि त्यांनी आंदोलन नेमकं कधी सुरू केलेलं हे तुम्हीच सांगा.
हम्म. हा सर, दोन हजार अकरा बाराच्या बारा पासून आजपर्यंत, म्हणजे आज किती पंधरा वीस वर पंधरा वर्ष झाली जवळपास, गणेश ढवळे दर सोमवारी तुम्हाला कुठं भेटतील तर ते फक्त कलेक्टर ऑफिसला. कलेक्टर ऑफिसचा कट्टा त्यांचा फिक्स आहे, दर सोमवारी फिक्स म्हणजे फिक्स, त्यात काही बदल नाही. मग ते सामाजिक प्रश्नावर जिल्ह्याच्या शेतकरी आत्महत्या असतील, रस्त्यातील भ्रष्टाचार असेल किंवा पवनचक्क्याचे प्रश्न असतील, या प्रत्येक प्रश्नावर आवाज उठवण्याचं काम ते आंदोलनाच्या माध्यमातून करतात.
गेल्या मी म्हणजे माझी पत्रकारितेची सुरुवात दोन हजार अकराची, पण त्याही पूर्वीपासून ते आंदोलनात आहेत सक्रिय. म्हणजे आज बघा किती आंदोलनं केली, त्यांचा म-, खूप मोठा लेख वगैरे सगळ्या पेपरला छापून आले की प्रत्येक सोमवारी आंदोलन करणार हे आगळं वेगळं व्यक्तिमत्व. त्यांच्या आंदोलनामुळे अनेक प्रश्न सुटलेत आतापर्यंत. म्हणजे खूप आता शाळांचा प्रश्न असेल, एखाद्या शाळाला इमारतच नाहीये आणि मुलं उन्हात बसलीत, पावसात बसलीत, अशा शाळांसाठी त्यांनी आंदोलनं केली आणि ती आंदोलनं सक्सेस देखील झाली आहेत त्यांची. एका शिंदेवाडीचं इथं गाव आहे सौताडा धबधब्यापाशी, तर तिथं जायलाच रस्ता नाही त्या गावाला, रस्ता नाही म्हणजे तलाव आहे चोहो बाजूनी, आणि त्या लोकांना पाण्यातून ये जा करायची असते, विद्यार्थ्यांना पाण्यातून ये जा करायची असते, बोटीतून जातात येतात. तर त्या गावाला बोट सुद्धा नव्हती साधी. गणेश ढवळेंनी या प्रश्नाकडे सर्वात पहिल्यांदा लक्ष वेधलं आणि तिथं आंदोलन उभं केलं. तर आता तिथं लोकांना रस्ता झालाय, तिथे शाळा झाली आहे आणि तिथून लोक
बरं बा बरं बालाजी, हा आता एकूण त्यांचा सामाजिक ते कुठले मुद्दे उचलतात ते लक्षात आलंय. आपल्याला चर्चा करायची मूळ म्हणजे की पाणी प्रश्नाविषयी. आता बघा की आमदार तुमचे संदीप क्षीरसागर आहेत,
होय.
आता ते मध्यंतरीच्या काळामध्ये अजित पवारांना भेटले होते, ते बीडमध्ये नाही भेटले, ते ते तिकडे जुन्नर की कुठं तिकडे जाऊन खास भेटले होते.
हम्म.
आणि त्यावेळेला चर्चा सुरू झाली होती की आता हे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमधून इकडे येणार का काय. आणि मग ते पत्रकारांनी अजित पवारांना विचारलं तर त्यावेळेला अजित पवारांनी हे सांगितलं होतं की बीडला, Beed शहराला एकवीस दिवसांनी पाणी मिळतंय आणि त्या संदर्भात एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून ते इकडे आलेले होते मला भेटीला, असं ते सगळं आहे. मग आता सांगा की आता बिंदुसरा धरण आहे, माजलगाव धरण आहे, अमृत अटल योजना आहे, या सगळ्या यो हे सगळे तीन स्तोत्र आहेत. तर त्या संबंधी असं नेमकं काय होतं? आता तुम्ही जीवन प्राधिकरणचा उल्लेख केला, नगरपालिकेचा उल्लेख केला, आणि मग हे वेगवेगळ्या पक्षांचे जे नेते आहेत, आमदार किंवा लोकप्रतिनिधी असतील, ते काय करत आहेत आणि मग याला यश काय येत नाहीये? म्हणजे याच्यात कंत्राटदारी, ठेकेदारी हे असं नेमकं काय चाललेलं आहे?
सर, मुळात विषय असा आहे की या पाणी प्रश्नावर कोणालाच काही घेणं देणं नाहीये. सगळ्यांना आपापलं राजकारण पडलंय. जे कोणी प्रमुख पक्षाचे पदाधिकारी आहेत ना, ते कुठं ना कुठं तरी सरकारचे लाभार्थी आहेत म्हणा, नगर परिषदेचे लाभार्थी आहेत म्हणा, किंवा त्यांचे नगर परिषदेचे संबंधित काहीतरी बिझनेस आहेत.
त्यामुळं ते सामान्य प्रश्ना सामान्य माणसांच्या प्रश्नावर आवाजच उठवू शकत नाही. गेल्या अनेक वर्षापासूनचं चित्र आहे. आम्ही खूप ओरडतोय की बाबा हा नेता काय करतो, तो नेता काय करतो. इथल्या वर्तमान इथून बेचाळीस वर्तमान प्रसिद्ध होतात. बेचाळीसला बेचाळीस वर्तमानपत्रानं इथले विरोधी गटातले नेते असतील, छोट्या मोठ्या संघटनांचे नेते असतील, या सगळ्यांचे फोटोसह बातम्या छापलेल्या किंवा हे नेमके काय कराले, नागरिकांना पस्तीस पस्तीस दिवस पाणी नाही आणि हे आवाज सुद्धा साधा उठवत नाहीये. म्हणजे त्यांना काही घेणं देणं नाही या, या लोकांना, सामाजिक राजकीय लोकांना. जे काय करतायत ते थोडेफार गणेश ढवळे सारखे एखाद दुसरं उदाहरण आहे. शिवसंग्रामनं मध्यंतरी काहीतरी एक मोर्चा काढला होता नगरपालिकेला. आता परवाच्या दिवशीची गोष्ट आहे, सामान्य नागरिक मुख्याधिकारी नीता अंधार यांच्या घरावर गेले होते की पाणी काय येत नाही आम्हाला. पाणी न येण्याचं कारण काय माहिती का सर? इथं माजलगाव शहर इथून एक तीस किलोमीटर अंतरावर आहे माजलगाव धरण. तर त्या धरणावरून Beed शहराला पाणी पुरवठा होतो. तर आणि एक बिंदुसरा प्रकल्प आहे, तर बिंदुसरा प्रकल्पावर बिंदुसरा प्रकल्पावर नॅचरल ग्रॅव्हिटीने Beed शहराला पाणी पुरवठा होतो. म्हणजे तिथं काय कुठलं विद्युत पंप लागत नाही किंवा काही लागत नाही. असं असतानाही आणि दोन्ही प्रकल्पात भरपूर प्रमाणात पाणी असतानाही बीडला पस्तीस पस्तीस दिवस पाणी मिळत नाही. त्याचं कारण महत्वाचं, गेल्या वीस वर्षात जी जलवाहिनी आहे त्या जलवाहिनीची देखभाल दुरुस्तीच केली नाही यांनी. प्रत्येक वेळेस उन्हाळा आला की हीच बोंब आहे. फक्त यावेळेस असा विषय झाला की यावेळेस मोठ्या प्रमाणात बोंब झाली, म्हणजे नागरिकांचा संयम सुटायची वेळ आली. म्हणून ही सगळी लोकांचा प्रश्न हा maharashtraभर गाजला. अजित पवारांना अभ्यंग स्नान आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर खऱ्या अर्थानं मला वाटतंय की थोडस त्या पाणी पुरवठा ह्याला गती आली. आता बीडचे आमदार संदीप क्षीरसागर तुम्ही म्हणताल तर मला नाही वाटत की ते कुठेतरी कमी पडतात या सगळ्या विषयात, बरं का. त्यांना एक तर वरतून सरकारकडनं सपोर्ट नाही, एक ते विरोधी पक्षाचे आणि एकमेव आमदार, त्यामुळे त्यांना मराठवाड्यातले एकमेव आमदार आहेत ते शरद पवार गटाचे इथं, त्यामुळं त्यांना काही रिस्पॉन्स तिथून मिळत नाही. मग ते काय करतायत की त्यांच्या आवाक्यात जेवढा विषय आहे किंवा पाणी कुठेतरी लिकेज झाली, पाणी पुरवठा योजना पाईप फुटले तर मग नगर परिषदेच्या फंडातून जेवढा फंड उपलब्ध आहे त्या फंडातून जितकं काम करता येईल तेवढं ते करायचा प्रयत्न करतायत. मी पाहतो गेल्या पंधरा दिवसापासून संदीप क्षीरसागर प्रत्येक फुटलेल्या पाईपलाईनच्या ठिकाणी जात आहेत, ते दिवसभर तिथंच थांबतात. हा, आपल्या एखाद्या शेतातली पाईपलाईन फुटल्यानंतर आपल्याला उभा राहून जोपर्यंत आपण काम करून घेत नाही तोपर्यंत ते काम पूर्णत्वास जात नाही.
बीडच्या पाणी पुरवठ्याचं सुद्धा तसंच आहे, नुसतं लिकेज काढणं चालू आहे, लिकेज काढणं चालू आहे. अरे पण कुठपर्यंत? हे लोकांना ऐकलं. जेव्हा संदीप क्षीरसागर त्या स्पॉटला जायचे, दिवसभर त्या स्पॉटला थांबायचे आणि लिकेज दुरुस्त करून घ्यायचे, नंतर टेस्टिंग व्हायची, परत दुसऱ्या ठिकाणी लिकेज निघायचं, तिथलं दुरुस्त करून घ्यायचे, असे पंधरा दिवस झाले. मला वाटतंय आज ते काम पूर्णपणे पूर्णत्वास गेलेलं आहे. म्हणजे उद्याच्याला किंवा आज रात्रीपर्यंत बीड शहराला पाणी येईल. गेल्या पंधरा दिवसापासून संदीप क्षीरसागर यासाठी काम करतायत. मला वाटतं त्यांना शंभर मार्क दिले पाहिजे त्यासाठी. दुसरं कोणी तिथं स्पॉटला जाऊन हे काम करू शकलं नसतं. वरवर कुणी तीर मारतं, ह्याच्यावर बसून, उंटावर बसून शेळ्या राखण्याचं काम करतोय. पण संदीप क्षीरसागर स्पॉटला काल स्वतः जाऊन आम्ही बघितलं, पत्रकारांनी बघितलं, रखरखत्या उन्हात ते उभा आहेत आणि ते काम सोपं नाही. एखादं याचं काढायचं, लिकेज काढायचं, तर प्रश्न असा आहे सर, गेल्या वीस वीस वर्षापासूनचे लिकेज आहे ते, हे आजचे नाहीत. त्या लिकेजमुळं संबंधित शेतकऱ्याची जमीन पूर्ण पडीक पडली आहे त्या लिकेजमुळं. मग ते शेतकरी काय करतात, लिकेज काढायला आला की त्याला अडवतात. एक तर त्या जमिनीचा माझा मावेजा द्या, त्याशिवाय तुम्हाला लिकेजही काढू देणार नाही. अशी त्याची जमीन पडक पडली आहे तिथं, तो लिकेजच काढू देत नव्हता. मग संदीप क्षीरसागरांनी त्या त्या शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्या, त्यांना बीडचा पाणी प्रश्न समजावून सांगितला. तुमचं जे जमिनीचं नुकसान झालंय ते नुकसान भरपाई शासनाकडून कशा पद्धतीने करून देता येईल तो प्रश्न मी माझ्या हातावर घेतो, असं म्हणून त्यांनी आतापर्यंत त्या त्या संबंधित शेतकऱ्याच्या लिकेजच्या ठिकाणी जाऊन लोकांच्या मनधरणी केल्या आणि आज ते काम पूर्णत्वास गेलंय. मला वाटतं वीस हजार लिटर दररोजचं पाणी गळती होत होती, तर ती आता गळती होणार नाही, ते बीड शहराला पाणी मिळेल.
नाही, आता बघा तुमच्या दैनिक कार्यारंभमधून तुम्ही रोज आवाज उठवता या प्रश्नावर, रोज. म्हणजे आता नगर परिषद, मग नंतर त्या मुख्याधिकारी जे आहेत नगर परिषदेचा, तर त्या काय करतात आहे हे पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात त्यांची काय म्हणजे त्यांची जबाबदारीची जाणीव त्यांना आहे की नाही?
त्यांना जर त्यांच्या जबाबदारीची जाणीव असती तर मला वाटत नाही की आमदाराला स्पॉटला जाऊन लिकेज काढावे लागले असते. त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीवच नाही या सगळ्या गोष्टींमध्ये, त्यांना काही घेणं देणंच नाही. काय झालंय माहिती का, इथं येणारे जे अधिकारी आहेत तर ते एक तर राजकीय वरद असताना आले, कुणाला शासनानं पाठवलं आणि ते इथं आले अशातला भाग झालेला नाही. मस्साजोगच्या प्रकरणानंतर काही जिल्हा जिल्हाधिकारी असतील, एस पी असतील, तर हे डायरेक्ट शासनानं पाठवले. पण यापूर्वी जे जे म्हणून काही अधिकारी इथं काम करतायत ते सगळेजण वशिल्यानं आलेले. मग वशिल्यानं आल्याच्या म्हणल्याच्या नंतर ते त्या त्यांना त्याचे मांडलिकत्वच स्वीकारतात. हा हे सगळेजण, त्यांना काही काम करायची आवश्यकता नाही. आता मुख्याधिकारी नीता अंधारे यांचं तुम्ही म्हणाल तर मला वाटत नाही ते तीनशे पासष्ट दिवसापैकी पाच दिवस सुद्धा नगरपालिकेत येऊन बसलायत त्यांच्या कॅबिनमध्ये. आमची हीच बोंब आहे. किंवा ठीक आहे, लोकांचे तुम्हाला पाण्याचा वेगळा विषय, पण लोकांचे अनेक प्रश्न आहेत की तुम्ही तिथे येऊन बसा, त्यांचे प्रश्न ऐका, बसायलाच तयार नाहीत मॅडम.
मग त्यांच्यावर कोणी कारवाई करत नाही, कुठला नेता त्यांच्या विरोधात आवाज उठवत नाही, कुठला नेता त्यांच्या विरोधात एखादा पत्र साधं शासनाला देत नाही की यांचं काम अशा अशा पद्धतीने चाललंय. इथं चार कलेक्टर येऊन गेले, पाच पालकमंत्री येऊन गेले, गेले म्हणजे सावे असतील, मुंडे असतील, आले गेले आले गेले बदलत राहिले, आमदार अनेक आले गेले बदलत राहिले, मंत्री आले गेले बदलत राहिले, पण मुख्याधिकारी मुख्याधिकारी अंधारे जे आहेत त्या जशा तशाच खुर्चीवर आजपर्यंत खुर्चीवर. आता गेल्या पाच महिन्यापासून तुम्ही बघताय Beed जिल्ह्याची काय परिस्थिती झाली आहे. सगळे अधिकारी इकडचे इकडे गेले, पण अंधारे मात्र जाग्यावर आहेत अजून. आणि मूळ प्रॉब्लेम Beed नगर
बरं, आता बघा, म्हणजे अंधारे मॅडम हा एक तुमच्या बोलण्यातून दिसतंय की हा फार मोठा विषय आहे, त्यावर आपण स्वतंत्र बोलूच. आता जसं आज सकाळ दैनिकामध्ये एक बातमी आहे आणि त्यांनी असा उल्लेख केलाय की एकशे चौदा कोटी रुपयांच्या अमृत अटल योजनेचं काम अद्याप पूर्ण झालेलं नाहीये आणि जे दोन वर्ष कालावधी होता आता ते सात वर्ष होऊन गेलेले, त्याची एक म्हणजे अजून काही त्याच्यामध्ये काही प्रगती नाहीये.
हा
पुन्हा जलजीवन योजना जे म्हणजे काय हर घर नल हर घर जल वगैरे हे सगळं म्हणजे ग्रामीण भाग असेल शहरी भाग याची काय अवस्था आहे Beed जिल्ह्यामध्ये हे एक सांगा. आणि दुसरं त्याला जोडून जसं तुम्ही सांगितलं की पाच कलेक्टर येऊन गेले, पालकमंत्री येऊन गेले, तर आता जे पालकमंत्री आहेत त्यांनी फारच मनावर घेतलेलं आहे सगळं बीडचं सगळं प्रश्न सोडवण्याचं. म्हणजे आता मूळ आता विमानतळ जेव्हा व्हायचं तेव्हा होईल, पण आधी हे प्यायला जे पाणी आहे त्या संबंधी त्यांनी काही संदीप क्षीरसागर यांच्या भेटीनंतर काही ठोस निर्णय घेतलेला आहे का? नंबर एक. नंबर दोन, जिल्हा नियोजन मंडळाच्या मार्फत हे जे काही सगळं चालू आहे मग त्याच्यामध्ये पाणी हा विषय नाही का त्यांच्या एजेंडावर, तर त्या संबंधी काय केलेलं आहे? आता जिल्हा प्रशासन अविनाश पाठक यांची बदली झालेली आहे, नवीन कलेक्टर आलेले आहेत, मग हे अगदी चोवीस तास म्हणजे Beed जिल्ह्यामध्ये जी पाणी पाणी परिस्थिती आहे, आता कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने आणीबाणी तर आहेच आहे, परंतु आता मान माणसाने जगायचं कसं, म्हणजे घशाला कोरड पडलेली आहे. आणि हे गणेश ढवळे यांच्यासारखे आंदोलक दर सोमवारी जर आंदोलन करत आहेत आणि बारा वर्षांपासून करत आहेत, तर मग एकूण आता ह्या पालकमंत्र्यांची काय जबाबदारी ती ह्या सगळ्या तिन्ही चारी दृष्टिकोनातून पाहिलं तर तुम्हाला एक पत्रकार म्हणून काय वाटतंय?
तर जसे पालकमंत्री अजित पवारांची इथे नियुक्ती झाली आहे तेव्हापासून आम्ही सांगतो की Beed जिल्ह्याचे काही बेसिक प्रश्न आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यावरील साफसफाईचा प्रश्न आहे आणि लाईटचा प्रश्न बऱ्यापैकी त्या सौर ऊर्जेमुळे मार्गी लागला.
म्हणजे ते प्रत्येक पोलवर ते सौर ऊर्जेवरच्या लाईट बसवल्या असल्यामुळे पथदिव्याचा तेवढा काही प्रश्न जाणवत नाही आता Beed शहरामध्ये. पण मुळात पाण्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, रस्त्यावरील धुळीचा प्रश्न आहे. तर अजित पवार ज्या ज्या वेळेला Beed जिल्ह्यावर जिल्ह्यात येतात, म्हणजे पालकमंत्री झाल्यापासून ते तिसरा दौरा झाला त्यांचा, तर रस्ते पाणी Beed पाणी तांब्या तांब्याला पाण्याला परेशान आहे थेंबा थेंबाला, आणि हे टँकर आणून रस्ते धुतात. Beed नगरपालिका अजित पवार येतात म्हणून हेलिपॅड पासून ते कलेक्टर ऑफिस पर्यंतचे रस्ते पाणी मारून धुतायत. प्रत्येक मीडिया Beed शहरातला प्रत्येक जण यावर आवाज उठवतोय की बाबा तुमच्याकडे पाणी येतंय पण लोकांना प्यायला पाणी नाही ना, वाईट वाटतंय लोकांना हे सगळं. अजित पवारांना कितीदा तरी सांगण्याचा प्रयत्न केला, अजित पवारांना सातत्यानं संदीप क्षीरसागर इथले आमदार आहेत स्थानिकचे, तर ते सांगतायत किंवा Beed नगरपालिकेला इतक्या इतक्या कोटीचा निधी आहे. आता Beed नगरपालिकेचा प्रॉब्लेम काय आहे? उत्पन्न खूप आहे. Beed नगरपालिकेचे कॉम्प्लेक्स आहेत इथं भरपूर, Beed नगरपालिकेकडे गुंठेवारीचे अनेक प्रकरण ज्यातून महसूल मिळतो नगरपालिकेला, आणि Beed नगरपालिका स्वतःचा निधी स्वतः उभारू शकते, इतकं त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे. पण मुख्याधिकारी, इथले प्रशासकीय अधिकारी, त्या त्यावेळेचे नगराध्यक्ष असतील, ज्यांच्या ज्यांच्या ताब्यात नगर नगरपालिका होती, त्यांनी गेल्या वीस वर्षापासून बिलच भरलं नाही कृषी पंपाचं पाणी पुरवठ्याचा. पस्तीस कोटी रुपयाची थकबाकी आहे नगरपालिकेकडे. महावितरणवाले कशाला लाईट दिली यांना? महावितरणवाल्याला कधी होतं उन्हाळ्यात जाग येते, ते पण दर उन्हाळ्यातच लाईट कट करायला येतात. त्यांनी दोन चार दिवस लाईट कट केली की हे एक दोन कोटी रुपये भरतात, तात्पुरते चालू करून घेतात. त्यांनाही एक दोन कोटी मिळालेले असतात तोपर्यंत. म्हणून हे असंच वाढत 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 प्रकरण जवळपास चौतीस कोटीपर्यंत आलंय. संदीप क्षीरसागर प्रत्येक डीपीडीसी असेल किंवा पालकमंत्र्यांच्या भेटीमध्ये प्रत्येक वेळेस सांगतात की आमच्या Beed शहराला वीज पुरवठ्यासाठी तुम्ही निधी द्या, पण तो निधी आतापर्यंत ते विरोधी पक्ष असल्यामुळं देण्यात आला नाही असा त्यांचा आरोप आहे. आता पालकमंत्री अजित पवार का निधी देत नाहीत त्यांचे त्यांनाच ठाऊक. राहिला विषय आता बाकीच्या नेत्यांचा, बाकीच्या नेत्यांना सगळ्यांना इथं Beed जिल्ह्याचं पालकमंत्री व्हावं वाटतं. सुरेश धस असतील, इकडे प्रकाशदादा सोळंके असतील, पंकजाताई मुंडे असतील, प्रत्येकाला वाटतं की आपण Beed जिल्ह्याचा पालकमंत्री व्हावं. म्हणजे धस तर मंत्री नाही तर प्रकाश सोळंके मंत्री नाही, धसही मंत्री नाही तर प्रकाश सोळंके मंत्री नाही.
बोला बोला, तुमचा व्हिडिओ ऑफ झालाय. तर ठीक आहे, तांत्रिक कारण आहे.
बालाजी मारगुडे यांनी आपल्या समोर एक चित्र जे ठेवलेलं आहे, आता बघा की किती बारा वर्षांपासून ते डॉक्टर गणेश ढवळे आंदोलन करत आहेत, त्याची दखल घेतली गेलेली नाही. राजकारणामध्ये प्रत्येक आमदाराला, आजी माजी मंत्र्याला असं वाटतंय की मला पालकमंत्रीपद मिळालं पाहिजे, त्यांनी लक्ष घातलं नाही. त्याच्या पदसिद्ध अध्यक्ष असतो जिल्हा नियोजन मंडळाचा पालकमंत्री, त्यांनी बीडच्या पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात काही केलेलं नाहीये. जिल्हाधिकारी म्हणून जे अविनाश पाठक गेल्या काळात होते, आता त्यांची बदली झालेली आहे, त्यांनी देखील काही केलेलं नाही. आता नवीन जिल्हाधिकाऱ्यांकडून काही अपेक्षा आहेत. मग आता एक जिल्हा न्यायदंडाधिकारी, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणून कलेक्टरला जे पॉवर्स आहेत त्याच्यामध्ये एक मूलभूत म्हणजे सुविधा म्हणून पाण्यासारखा जो प्रश्न आहे ती किती तातडीने सोडवतात हे आता बघायचं. आता बालाजी पुन्हा अवतरले, तर बालाजी मला जाता जाता तुम्ही एवढंच सांगा की हे जे नवीन कलेक्टर आलेले आहेत त्यांनी जर हे तुमचं माजलगाव धरण आहे, बिंदुसरा आहे, याच्यातून जे पाणी आणलं जातं आणि हे सगळे जे लिकेजेस हे जर काढायचे म्हटले तर त्यांना असा किती कालावधी लागू शकतो, किंवा ते नगर परिषदेला जर आदेश देऊन, जसं आता एक लोकप्रतिनिधी स्वतः जातोय सगळीकडे ते लिकेजेस काढतोय, आता तो कोणत्या पक्षाचा आहे बाजूला ठेवा, आणि उपमुख्यमंत्री पालकमंत्री अजित पवार हे कौतुक करत आहेत की लोकांचे प्रश्न आहेत ते सोडवले पाहिजे, म्हणून आमच्या बंद दाराआड चर्चा होत आहे, तुम्ही पत्रकार आम्हाला काय सारखं विचारता असं म्हणत आहेत. तर तुम्हाला असं वाटतं का आता हे सगळे बदललेले कलेक्टर, नवीन पालकमंत्री आता तरी लक्ष घालून हा प्रश्न सोडवतील का? जाता जाता अतिशय थोडक्यामध्ये सांगा.
नवीन कलेक्टर यांच्याकडनं निश्चितच आम्हाला अपेक्षा आहेत खूप मोठ्या प्रमाणात. ते डायरेक्ट I A S असल्यामुळं मला वाटतं की कुठल्या नेत्याच्या किंवा राजकारणात ते फारसं पडणार नाहीत. जनतेच्या प्रश्नावर जेवढं काही करता येईल तेवढं ते करतील. चंद्रपूर सारख्या ठिकाणी त्यांनी यापूर्वी सर्व्हिस केलेली असल्यामुळं चंद्रपूर आणि गडचिरोलीचे अधिकारी जर इकडे आले तर मला वाटतं चांगल्या पद्धतीने काम करतात इतर ठिकाणी. तर असं वाटतं की बीडमध्ये ते चांगल्या पद्धतीने काम करतील. बीड शहराचा जो पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे ते मार्गी लावतील. राहिला लिकेजचा प्रश्न, तर लिकेजचं तुम्हाला सांगितलं की लिकेज पूर्णपणे काढून झालेले आहेत कालपर्यंत, काल रात्रीपर्यंत. आज त्याची टेस्टिंग पण होईल आणि पाणी बीड शहराला जलकुंभापर्यंत येईल आज. म्हणजे आज रात्रीतून जलकुंभ भरतील, उद्या सकाळपासून हे पाणी बीडच्या नळाला येईल. पण प्रत्येक घरी यायला अजून पंधरा दिवस पाहिजेत पाणी. म्हणजे हे ते जे चक्र आहे बीडचं ते पूर्ण व्हायला कमीत कमी आठ ते पंधरा दिवस जायला पाहिजे. म्हणजे अजूनही पाणी टंचाई पंधरा दिवस चालणार आहे ही बीड शहरामध्ये.
आणि
आता आज सहा मे, सात मे ला आपला जून मध्ये पाऊस सुरू होतो, त्याच्यात काही दिवस असे हे जाणार. तर आता काय करत प्रशासन, काय करताय, पालकमंत्री काय करतात, आमदार काय करतात हे आपल्याला दिसून येईल. तर धन्यवाद, तुम्ही अतिशय व्यवस्थितपणे बीडचा
पालक मला एक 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 मुद्दा मांडायचा राहिला, एक मुद्दा मांडायचा राहिला.
बोला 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 बोला.
तुम्ही तुम्ही म्हटले की जिल्हा प्रशासन याच्यात काय करतंय, तर मला वाटतं काल आमदारांसोबत जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यावर तातडीची बैठक पण घेतली, पण या बैठकीला सुद्धा मुख्याधिकारी गैरहजर राहिल्या.
शाबास.
म्हणजे बघा, जिल्हाधिकारी बैठक घेत आहेत, आमदार आहेत त्या बैठकीला, दोन तीन माजी आमदार आहेत त्या बैठकीला, आणि त्या अशा महत्वाच्या बैठकीला सीओ गैरहजर राहतात, म्हणजे त्यांना किती पाणी पाणी प्रश्नाविषयी तळमळ हे लक्षात येईल. आणि त्याच जर या मिटिंगला नसतील तर नगरपालिकेचे नेमके प्रॉब्लेम काय आहेत हे कलेक्टरला थोडीच कळणार आहेत. आल्या आल्या ते नवीनच आहेत. आमदार त्यांच्या त्यांच्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करतील, पण ती त्यांची बाजू झाली. नगरपालिकेला काही जर प्रॉब्लेम असतील, त्यांचा काही असेल विषय, तर त्यांनी तो समोर येऊन सांगितला पाहिजे ना लोकांना, नागरिकांना, कलेक्टरांना. पण ते जर सांगतच नसतील तर सगळा रोष त्या मुख्य अधिकाऱ्यावर, नगरपालिकेवर निघतो लोकांचा. ही सगळ्यात महत्वाचा विषय की कले इथले जे सीओ आहेत नीता अंधारे, त्या कुठल्याही याच्यात भाग घेत नाहीत, मीटिंगमध्ये असो नाही तर कुठेही असो. अजित पवार आले तरी त्यांचं त्याच पद्धतीने चाललेलं आहे. ते दर मीटिंगमध्ये बोलणे खातात, सगळं करतात, मी तुम्हाला इथं ठेवणार नाही असं एका मीटिंगमध्ये म्हटले, पण काही नाही, पुढे काहीच झालं नाही. तीन महिने झाले आता या सगळ्या गोष्टींना.
नाही, आपण निश्चित त्यांच्याविषयी मी जसं मागाशीच म्हणलं की एकदम हे अंधारे यांची जी काही शक्ती आहे आणि जी त्याला कोणी हात लावत नाही सध्या, आणि त्यांचा जो कारभार एकूण बरंचसं ऐकलेलं आहे, बोललेलं आहे, तुम्ही पण चांगला मुद्दा तो लावून धरलेला आहे तुमच्या दैनिकामधून. आपण त्यांच्यावर स्वतंत्रपणे निश्चित बोलू आणि आपण अपेक्षा बाळगूयात की जिल्हाधिकाऱ्यांच्या प्रयत्नाला यश यावं आणि लोकांचा जो घसा कोरडा आहे Beed शहरातल्या तो लवकर ओला व्हावं अशीच आपण अपेक्षा करूया. तर धन्यवाद. माझी प्रेक्षकांना विनंती की थोडंसं तांत्रिक अडचण आली, त्याच्यामुळे थोडासा गणेश ढवळे आपल्याशी नीट बोलू शकलेले नाहीयेत, परंतु आपण नंतर गणेश ढवळे यांना सोबत घेऊन आपण पुन्हा वारंवार या चॅनलवर बीडच्या प्रश्नांसंबंधी चर्चा करणार आहोत. तेव्हा एकदा नम्र विनंती की हे चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. धन्यवाद.